आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
जयसिंगपूरात धुमस्टाईलने महिलेचं मंगळसूत्र लंपास, शाहूनगरमध्ये घडली घटना. जयसिंगपूर येथील शाहूनगर येथे शुक्रवारी रात्रीच्या वेळी अज्ञात मोटरसायकलवरून आलेल्या दोन चोरट्यांनी गळ्यातील साडेतीन तोळ्याच्या सोन्याच्या मंगळसूत्र हिसडा मारून पोबारा केला. याबाबत जयसिंगपूर पोलिसात राजश्री अशोक संभुशेट्टे यांनी फिर्याद दिली आहे. जयसिंगपूरमध्ये शाहूनगर शाळा क्रमांक नऊ समोर शुक्रवारी रात्रीच्या सुमारास समोरून आलेल्या अज्ञात मोटरसायकल स्वारांनी महिलेच्या गळ्यातील साडेतीन तोळ्याचं सोन्याचं मंगळसूत्र हिसडा मारून लंपास केला. ही घटना शुक्रवारी रात्री घडली. याबाबत राजर्षी अशोक संभुशेट्टे वय वर्ष एकोणपन्नास राहणार जैन बस्तीजवळ शाहूनगर यांनी जयसिंगपूर पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की शुक्रवारी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास राजश्री संभुशेट्टे या शाळा क्रमांक नऊ समोरून जात असताना समोरून मोटरसायकलवरून दोघे चोरटे आले. अचानक गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून चोरटे पसार झाले. यावेळी संभुशेट्टी यांनी आरडाओरडा केल्याने चोरट्यांनी तेथून धूम ठोकली. याबाबत अधिक माहिती पोलीस निरीक्षक राहुल पाटील करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून ऋषिकेश बावचे.